रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत ज्योत्स्ना देवधर यांची भावनिक कथा आई. जाते रे बाबा, नीट सांभाळून राहा. उगाचच का वनवन करतोस? पुरे आता तुझं ते सगळं. शेखर, ऐकतोस का? आई नुसतं ऐकत नाहीये, पाठ झालंय आता. कालपासून मोजून एकशे पन्नास वेळा हेच म्हणालीस. अरे आईचं आतडं तुला नाही कळायचं बाबा. तरुण रक्ताची तळमळ तुला नाही कळायची ग आई. शेखर हसत म्हणाला आणि पटकन गर्दीत नाहीसा झाला. गाडी सुटायच्या वेळेला धावत पळत आला. आईच्या हातात केळी संत्री ठेवत म्हणाला, आई हे खा, उपाशी राहू नकोस. रमाबाईंनी मान हलवली. एक केळं एक संत्र घेतलं. बाकीचे त्याच्या हातात ठेवत म्हणाल्या, शेखर. पुढे त्यांना बोलवेना, त्यांना रडू फुटलं. अगं माझी काळजी करू नकोस, दादाकडे राहून ये काही दिवस, तुला इथे फार त्रास होतो. जप रे शेखर, जप स्वतःला. गाडी निघाली. गर्दीत उभ्या आपल्या काळजाच्या तुकड्याकडे रमाबाई डोळाभर पाहत राहिल्या. नजर का कशी दगा देते कोण जाणे. आपण उगाच आलो, नको जायला थोरल्याकडे. धाकट्याला आपली जास्त गरज आहे. वाटलं गाडी थांबवावी, वळवावी आणि परत शेखरकडे जावं. एकटं पोरगं उगाच वनवन करत हिंडेल. दमला भागला येऊन त्या पत्र्याच्या खोपटात अंग टाकेल. खाण्याची त्याला शुद्ध नाही, कपड्याची नाही. खायला मिळालं तर राक्षसासारखा जेवेल, नसलं तर मात्र उपाशी राहील. तितक्याच आनंदानं पाणी पिल. वर म्हणेल, वा वा, काय अमृत आहे अमृत. आपण नको होतं यायला. अलीकडे आपण भारी रागवतो आपल्या पोरावर. तो काही वाईट का करतोय, वाईट का वागतोय? पण आईच्या काळजाला नाही ना हे काही कळत. त्याला मी तरी काय करू? त्याचे हाल पाहवत नाहीत. सोन्यासारखा पोरगा पण देशोधडीला लागलाय जसा. शिक्षण झालं एवढं, चांगला दवाखाना काढला असता कुठेही, पण नाही. वेडानं डोकं फिरलंय ना. तरुण वय, लग्न करावं, संसार करावा. परवा तर चिडून म्हटलं सुद्धा, अरे प्रेम तरी कर कुणावर, घेऊन ये घरी कुणा तुझ्या मैत्रिणीला. संन्याशासारख्या या भिंतींना जरा कळा तरी येईल. तर म्हणतो कसा, बघ हं, मग रागावू नकोस, सुनेनं माझ्या मुलाला पळवलं म्हणून. अरे तुला कोण पळवणार सोन्या? पोटात नऊ महिने राहिलास तरी कसा कोण जाणे. अगं पळता येत नव्हतं ना म्हणून, नाहीतर तिथूनही पळून गेलो असतो. केवढा ना असतो, कसा मुक्त असतो, धोधो झरा वाहतोय जसा. हसताना त्याचं राजबिंड रूप आणखी खुलून दिसतं. शेखर्या, लेका असा हसत जाऊ नकोस बाबा. पुरुष असून तुझ्या प्रेमात पडतो मी. शपथ हं, नबी हसत त्याला म्हणाला होता. घे लेका शपथ घे बायकांसारखा. दोस्त आहे म्हणून हजार गुन्हे माफ, पण शपथ नाही माफ तुला.
आई, जेवायला वाढ, नबीला पण भूक लागलीये. जुळ्यानं जन्म घ्यावा असा हा नबी त्याला चिकटलेला असतो. त्याची भूक तहान, त्याचं दुखणं खुपणं शेखरला बरोबर कळतं. ते पोरगं आहे म्हणून बरंय. इमानी कुत्र्यासारखा मागे मागे असतो. कोण कुणाचं पोर कोण जाणे. अरे तुला हा कुठे भेटला, याचे आईवडील कोण असे विचारलं की लबाड म्हणतो कसा. वा, हे बरंय हं आई तुझं. तुला जुळं झालेलं तुझ्याच लक्षात नाही का? नबीच्या आईचं नाव आई आणि बाबांचं नाव बाबा. तरणाताठा नबी एकदम गहिवरला. शेखरला मिठी मारून किती रडला. शेवटी आपणच त्याला जवळ घेतलं आणि म्हटलं, खरंच नबी, जुळं झालेलं लक्षातच नाही हं माझ्या. आपण नको होतं यायला. त्या दोघांकडे पाहून सगळे कष्ट विसरतात, सगळ्या उणीवा संपून जातात. कोरडी भाकरी त्यांच्यासमोर ठेवताना आपले डोळे ओलावतात. पण तीच भाकरी चवीनं आनंदानं मिटक्या मारत खाताना पाहून पंचपक्वान्नाचं जेवण जेवल्यासारखं पोट भरतं आपलं. सगळं असण्यावारी नेणारा शेखर रात्रीचा कुशीत शिरून कित्येकदा म्हणतो, आई तू दादाकडे जा, इथे तुझे फार हाल होतात. या वयात नको ते कष्ट करावे लागतात तुला. बोलता बोलता डोळे ओलावतात माझ्या पोराचे. पण आज नबी नाही आला स्टेशनवर. आपण आपल्याच नादात होतो. शेखरजवळ त्याची चौकशी पण केली नाही. आपल्या नकळत आपण नबीला विसरतो आणि शेखरला मुळीच आवडत नाही. नबीसाठी तो आपल्याशी कित्येकदा भांडलासुद्धा आहे. चिडून रागावून बोलला आहे. आज पण त्याच्या मनाला लागून राहणार, आईनं नबीची चौकशी केली नाही म्हणून. आपण नकोच होतं यायला. रमाबाई आपल्या नादात उठल्यासुद्धा, पण गाडीच्या हिंदकळ्यानं त्या परत आपल्या जागेवर धपकन बसल्या. त्यांना विलक्षण अस्वस्थ वाटू लागलं. आता पोरगं तंगड्या तोडत पाच सहा मैल जाईल तेव्हा कुठे वस्ती लागेल. पाण्याची सोय नाही की वीज नाही, वाहन नाही की बाजारहाट नाही म्हटलं तर उत्तर त्याचं ठरलेलं. अगं आई, अशा गोष्टींना पैसे लागतात. विजेची बिलं भरा, घरपट्टी भरा, वाहनांचा खर्च करा, बाजारहाट करा. कुछ नाही मागता, कटकटच नाही. अरे बाबा, त्या आदिवासींसाठी झटतोस ते पुरे नाही का? स्वतः का वनवास सोसतोयस? अगं पण आई, मी पाण्यासारखा आहे. पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाओ वैसा. दादाकडे गेलो तर बघशील असा थाटात राहून दाखवतो की दादाला आपली श्रीमंती कमी वाटेल. असा स्नॉबिश वागतो की देखते रहना. थोरला आपल्या मार्गाला लागला, पैसा अडका जमवला, घर बांधलं, गाडीसुद्धा घेतली म्हणे. बायको, दोन पोरं, कसा आनंदात राहतो. गडी माणूस आहे. आता तिथे गेल्यावर अगदी आराम करायचा. तुपा दुधाचं खायचं. आता काही नाही होत या वयात. वणवण आणि ती काटकसर, ते पोट मारणं. बर्फासारख्या पत्र्याच्या झोपडीत थंडी काढायची आणि तापल्या तव्यासारख्या खोपटात उन्हाळा काढायचा. भट्टीत जशी. दादाकडे नळ सोडला की पाणी मिळेल, बटन दाबलं की उजेड पडेल. ते काही नाही. आता थोरल्याकडून जायचंच नाही.
आजारी पडायचं खोटं खोटं आणि शेखरला पण बोलावून घ्यायचं. सुनबाईला सांगून चांगलीशी मुलगी पाहून ठेवायची. एकदा असा अडकला की चट येईल ठिकाणावर. बास झालं म्हणा आता ते मरणाचं सोशल वर्क. स्टेशन आलं. गाडी थांबली. रमाबाईंनी उत्सुकतेने प्लॅटफॉर्मवर पाहिलं. मुलगा सून कोणीच दिसेना. त्यांनी सामान खाली घेतलं. वाट पाहत उभ्या राहिल्या. परत वाटले, याच गाडीचं तोंड वळवावं आणि शेखरकडे परत निघून जावं. आपण नको होतं यायला. आपणच साहेबांच्या आई ना? कुणी खाकी कपडे घातलेला त्यांना विचारत होता. कोण आहे तुझे साहेब? नाडकर्णी साहेब, त्यांनी मला पाठवलंय. तो नाही का आला? सुनबाई नाही आली? साहेबांना काम होतं. बाईसाहेबांची मीटिंग आहे. बरं बाबा, चल. रमाबाई त्या गड्याबरोबर स्टेशनच्या बाहेर आल्या. मुलाच्या गाडीचा रंग कसा असेल विचार करत राहिल्या. गड्यानं रिक्षा पुढ्यात आणून उभी केली तेव्हा त्या मुकाट्यानं त्यात बसल्या. मनात एक विचार येऊन गेला. हा माणूस ना ओळखीचा ना पाळखीचा, भलताच कुणी असला तर? असू दे, मला म्हातारीला नेऊन तरी काय करणार आहे? त्यांना दोघांना कामं आहेत. गाडी त्यांची आहे, त्यांच्यासाठी आहे, आपल्यासाठी नाही. घरी आल्यावर मोलकरीण पुढे आली. गड्यानं सामान पाहुण्यांच्या खोलीत ठेवलं. बंगला सामानानं भरला होता. माणसं नसल्यामुळे रिकामा होता. रमाबाई जंगलात असल्यासारख्या मुकाट पाहुण्यांच्या खोलीत बसून राहिल्या. पत्र्याच्या खोलीत जे जे होतं ते ते इथे काहीच नव्हतं. सून आली. आल्या आल्या तिनं वाकून नमस्कार केला तेव्हा बरं वाटलं. मुलगा आला. आल्या आल्या आपल्या आईची चौकशी केली तेव्हा जीव सुखावला. दोन्ही नातवंड आली. आपल्या काळ्याभोर नजरेनं आजीकडे पाहू लागली. आजीजवळ आली. आजीला पापा दिला तेव्हा वाटलं बरं झालं आले ते. फार दिवस होऊन गेले होते यांना सगळ्यांना पाहून. आपला हा थोरला मुलगा अगदी यांच्यासारखा दिसतो. त्यांच्यासारख्याच सवयी लकबी आहेत त्याच्या. पण अजून चाळीशी गाठली नाही. यानं तरी केस पांढरे झालेत. तोंडावर सुरकुत्या पडल्यात. कसल्या कसल्या गोळ्या औषधे खात असतो. हे शेवटच्या क्षणापर्यंत कसे अंघोळ केल्यासारखे ताजे स्वच्छ दिसत होते. वयाची साठी आली होती तरी दाढी केल्याशिवाय राहिले नाही. शेखर आपल्यासारखा झालाय दिसायला, पण स्वभाव यांच्यासारखाच आहे. सदा हसतमुख, सदा खेळकर, आनंदी प्राणी. अरे दादा, असा का दिसतोयस? काही होतंय का तुला? रमाबाईंनी शेवटी आपल्या थोरल्या लेकाला विचारलंच. काही नाही काही, टेन्शन्स फार, कामं फार, जबाबदाऱ्या हजार. अरे पण केवढा व्याप वाढवला आहेस, कमी कर जरा. देवाच्या दयेनं सगळं आहे ना तुला. बरं झालं तुम्ही सांगितलं, ऐकायचं नाही कुणाचं. सदा कडकड नि धडपड. सून म्हणाली नि तेथून निघून गेली. आई, शेखर कसा आहे? त्याची समाजसेवा काय म्हणते?
शेखरचं नाव निघताच त्याची विचारपूस करताच रमाबाई खूप खूप बोलत राहिल्या. आदिवासी लोक त्याला देव कसं मानतात हे सांगत राहिल्या. अरे त्यांना तो शिकवतो काय, त्यांची घरं स्वच्छ करतो काय, त्यांना औषध पाणी फुकट काय करतो, काही विचारू नकोस. त्यांना पैसा हवा म्हणून आसपासच्या गावातून जातो, तिथे औषधोपचार करून पैसे मिळवतो, पण स्वतःला बघ काही ठेवत नाही. तसाच त्यांच्यासारखाच राहतो गरिबीत. किती सांगावं ऐकत म्हणून नाही. सोन्यासारखा माझा मुलगा. थोरल्या लेकाची लांबलचक जांभई ऐकून रमाबाई एकदम गप्प बसल्या. त्यांना हातात घेतलेलं मासिक पाहून मुकाट उठून आत आल्या. सुनबाई गड्या माणसांवर ओरडत होती. दोन्ही नातवंड आपापसात भांडत होती. भांडताना एकमेकाला इंग्रजीत शिवीगाळ करत होती. ड्रायव्हर येऊन उभा होता. गाडीत पेट्रोल घालायचं होतं. तो पैसे मागत होता. फोन खणाणत होता. ट्रान्झिस्टर कोकलत होता. रस्त्यावरची वाहनांची, फेरीवाल्यांची कलकल चालूच होती. रमाबाईंना वाटलं इथून पळून जावं. टाळू उडायला लागली होती. डोकं भनभनायला लागलं होतं. थोरल्या मुलाकडे येऊन त्यांना तीन आठवडे झाले होते. शेखरसाठी काही करावं असं कुणालाच वाटत नव्हतं. भरल्या घरात कितीतरी वेळ रमाबाई एकट्याच असत. घर गड्या माणसांच्या ताब्यात असायचं. त्या पाहुण्यासारख्या होत्या. हातावर हात ठेवून बसणं त्यांना मानवत नव्हतं. कष्ट करायची सवय होती. इथे सोन्याचा घास होता, पण झोपडीतल्या त्या भाकरीची चव त्याला नव्हती. शेखरच्या हाकेत जे होतं ते इथे कानी येत नव्हतं. शेखर आणि नबी दोघंही दिवसभर जसे परागंदाच असत. येते ते कोपऱ्यापासून आईचा जयघोष करीतच. त्या शांत निर्जन वातावरणात त्या दोघांची ती आई म्हणून हाक कानी आली की रमाबाईंचा ऊर भरून यायचा. वाटायचं आपल्याला पुन्हा पाना फुटणार. सगळ्या वातावरणाला एक आगळा स्वर लाभायचा, ठेका लाभायचा, आपलेपणाचा स्पर्श मिळायचा. आल्या आल्या दोघं आईच्या बाजूला बसायचे. तिचे पाय दाबत, तिच्या खांद्याला झोंबत दिवसभर काय काय केलं, कोण कोण कसं वागलं हे सांगायचे. मनुष्याचं मन, मनुष्याचं काळीज त्या पोरांच्या तोंडून बोलायचं. अरे बाळांनो, वेळवारी जेवत तरी जा, बाकी मी काही मागत नाही. अगं मग जेवल्याशिवाय राहतो काय? अगं आमचे भाईबंद त्यांचा तोंडचा घास काढून देतात आम्हाला. रात्री तुझ्या हातचं जेवल्याशिवाय भूकच भागत नाही. सकाळी जाण्यापूर्वी नबी न विसरता केर काढून जायचा. ओढ्यावर हेलपाटे घालून पाणी भरून जायचा. आईला हवं नको विचारून जायचा. आई, मी मंडळात जाऊन येते, यायला जरा उशीर होईल. सून काहीतरी म्हणत होती. अगं तुला बरेच दिवस सांगीन सांगीन असं म्हणत होते. तुझ्या मंडळात एखादी चांगली मुलगी बघ, शेखरचं लग्न करायला हवं. छे, वनात जाऊन राहिला एकतरी मुलगी तयार होईल का? मी नाही बाई त्या भानगडीत पडणार. भाऊजींना म्हणावं दवाखाना थाटा, पैसे मिळवा, घर गाडी घ्या, मग लग्नाचा विचार करा. हल्लीच्या मुलींना आधी हे सगळं हवं असतं.
बरं, स्वयंपाकाचं काय? संध्याकाळी दादा आला की त्याला भूक लागते, काहीतरी खावं वाटतं. पुरे हं, यांचं कौतुक नका सांगू मला. केलं तर खाणार नाहीत, नाही केलं तर परीक्षा पाहिल्यासारखं खायला मागतील. बाई करेल स्वयंपाक. तुम्ही आता विश्रांती घ्या. भाऊजींकडे राबायला लागतं आहेच तुम्हाला. अगं, मला बसून खायची सवय नाही. करायलाच हवी. तुम्ही एका बड्या इंजिनियरच्या आई आहात. सून निघून गेली. देवधर्म करावा म्हटलं तरी देवसुद्धा या बंगलेवाल्यांच्या वस्तीला नसतो. रोज तुळशीला पाणी घालायचा आपला नेम, तर इथे तुळस, बेल सोडून सगळी झाडं आहेत. शेखरला, नबीला या गोष्टी सांगाव्या लागत नाही. त्यांना आपसुकच कळतं सारं. दारात लावलेली तुळस आता चांगली वाढलीये. केवढ्या मंजिरा आल्यात तिला. कृष्ण तुळस आहे ती, कृष्णासारखी सावळी. आपल्या देवांसाठी शेखरनं आणि नबीनं कशी छान छान फुलझाडं लावलीत दारात. केळी, आंबा, नारळ. कधी फळेल फुलेल कोण जाणे. म्हणतो कसा, आई अशीच झाडं सगळीकडे लावलीत, पुढच्या पिढीला आंबा खायला मिळेल, नारळ मिळेल. पण या इथं बघावं तर सगळं आहे, पण जिव्हाळा नाही, प्रेम नाही. काल रात्री तर सुनबाई दादाशी कडाकडा भांडत होती. उठून पाहते तर पोरगा गच्चीत सिगारेट फुंकत बसला होता. जवळ जाऊन त्याला विचारलं, दादा झोपला नाहीस का रे अजून? आई, झोप नाही येत. बरं नाही का? बरं आहे की, काय झालंय मला? तू झोप बरं. शेखर नाही असा. वस्तीत भांडणं होतात, लोक ऐकत नाहीत, अडाणीपणा करतात, आपापसात भांडतात, खून मारामाऱ्या होतात. तेव्हा शेखरचा संताप होतो. त्यांची सगळी खरकटी निस्तरतो, पण घरी येऊन शिव्यांची ही लाखोली वाहतो. ए, आईसमोर काय बोलावं काय नाही कळत नाही का तुला? नबी मग त्याला दटावतो. आईच्या रक्तामांसावर वाढलोय. आई आणि मी दोन नाही. माझं जे चांगलं आहे वाईट आहे ते आईचं आहे. आईला माहीत असावं सगळं. नबी, आईचा स्पर्श झाला, तिनं पाठीवरून हात फिरवला की सगळा शीण माझा निघून जातो. आई रागावली तरी चालेल, पण तिच्याशी बेईमानी नाही करायची. जेवायला बसला तरी एकटा नाही बसणार. नबी तर हवाच सोबतीला. पण मी पानावर बसून पहिला घास घेतो, पाहत राहतो. मग हातातला घास घेतो. नबीला म्हणतो, हां नबी, चापून जेव आता. आईला पण नैवेद्य दाखवला. असा माझा शेखर, असा माझा नबी. रमाबाई उठल्या. दोरीवरचं आपलं लुगडं ओढलं, घडी घातली. आपलं सामान सुमान लहानशा बॅगेमध्ये भरलं. मुलाची सुनेची वाट पाहत राहिल्या. जेवणं झाल्यावर लेकाला म्हणाल्या, दादा उद्या गाडीत दे बसून बाबा मला. तिकडे शेखर एकटाच आहे. थांब की ग, तिथे तरी जंगलात जाऊन पडायचंच ना. जाते मी आता. खूप खूप बोलायचं मनात असूनही त्या बोलल्या नाही. गाडी हलली तेव्हा त्यांना घाई झाली. वाटलं या गाडीला पंख लावावे, उडून जावं आपल्या पोराकडे. प्लॅटफॉर्मवर उभ्या दादानं, सुनेनं, नातवांनी हात हलवला, पण रमाबाईंचा हात उचलला नाही. जाते म्हणून शब्दही फुटला नाही, कारण त्यांची नजर दूरवर लागली होती.